Good morning आणि welcome back to my new video. आणि आज मी डायरेक्टली तिस्कावरून स्टार्ट करत आहे व्लॉग. आणि हे बघा, आता अभिषेक पण रेडी झालेला आहे, काकू पण रेडी झालेले आहे. आणि आता आम्ही कुठं चाललो आहे?
लग्नाला.
आणि
सावयवेरेला.
सावेवेऱ्याला आम्ही चाललो आहे. रिलेटिव्ह असं लग्न आहे. सो आता आम्ही चाललो आहे. आता पटपट जाऊया. आहे बघा, 10चा मुहूर्त आहे. So let's go.
तर मंडळी, आता आम्ही जायला निघालेलो आहे आणि हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे वाघुर्मे इथे आणि आता आम्हाला जायला पाहिजे ते वळवई शांतादुर्गा टेम्पल. सो आता बघूया आता किती वाजता पोचतो, मग डायरेक्टली तुम्हाला तिथेच भेटूया.
आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इकडं शांतादुर्गा देवस्थान आणि आता जाऊया आतमध्ये. तर इकडं तुम्ही पाहू शकता, इकडं पूर्ण ग्रास घातलेला आहे आणि मस्तपैकी एकदम डेकोरेशन केलेलं आहे. किती छान दिसतं ते तुम्ही पाहू शकता इकडं. आता पहिले जाऊया हॉलमध्ये आणि त्यानंतर मग तुम्हाला मंदिर दाखवतो. आणि इकडं फोटोग्राफी सुद्धा करायला एकदम जबरदस्त आहे. हे बघा, इकडं फोटोग्राफी चालू आहे कोणाची. सो आता जाऊया आतमध्ये. तर अशा प्रकारे हा इकडं हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. शांतादुर्गा सांस्कृतिक मंडळ सातेरी भाट. आणि वरती आहे ती स्टेज आहे आणि इकडं आता विधी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा पूर्ण AC hall आहे. आता जाऊया, अभिषेक कुठं बसलाय म्हणे तिकडं. सो त्यांच्याकडे जाऊया पहिले, कोण कोण आले ते त्यांना भेटूया पहिले. तर काय, हा बघ, अद्वैत पण आलेला आहे आणि थोडी सगळी आमची फॅमिली आलेली आहे इकडं, relatives. मंडळी, आता आतमध्ये जाऊन आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते इकडचं मंदिर. सो चला पाहूया. तर मंडळी बघा, इकडूनही तुम्हाला दिसू शकते, इकडं असा हॉल आहे हा. आणि याच्यासारखं ऑपोजिट साईडला इकडं हे मंदिर आहे, शांतादुर्गा प्रसन्न.
मंडळी बघा आता वाजलेले 12 आणि आता आम्ही चाललोय ते इकडं केरी विजयदुर्गा टेम्पलला, इथून जवळच आहे. सो अभिषेक पण येणार आहे. सो आता जाऊया, let's go. आता 2 गाड्या घेऊन जाणार आहे आम्ही. सो आता बघूया अभिषेकची वाट बघूया, अभिषेक चावी घेऊन येतो म्हणायला लागलाय.
काय
So let's go.
अनंताचं देवस्थान काढून आम्ही जरा पुढे आलेलो आहे आणि आता आम्ही विजयादुर्गा केरीला जात आहोत. इथून 5 किलोमीटरवर केरीचं देवस्थान आहे. आता आम्ही एक 200 मीटर अनंताचं देवस्थान काढून 200 मीटर पुढे आलेलो आहे. असं सुंदर असं वातावरण आहे. सो चारही बाजूनी पोपळीची झाडं आहे, काजू आहे, बागायती आहे, मस्त मस्त बागायती आहे, सुंदर असे डोंगर आहे. बघा किती सुंदर सुंदर डोंगर आहे आणि जुनं आहे. इथे सुवर्ण कलश आज बसवलेला आहे, त्याच्याकरता पाहण्याकरता आम्ही जात आहोत. देवाचं पण दर्शन होईल. विजयादुर्गा देवस्थान ही गोव्यातील एक कुलदेवता आहे, एक खूप लोकांची कुलदेवता आहे आणि तिला भेटण्यासाठी आम्ही जातो. तिचे दर्शन घेऊन तिचा आशीर्वाद घ्यायला जातो. चला विजयादुर्गेला जाऊ.
तो गाईस फायनली पोचलेलो आहे केरीला आणि आता देवळाचं दर्शन घ्यायला जात आहे आणि तुम्हाला पण दाखवतो आता. सो आता let's go.
तर मंडळी बघा हे आहे विजयदुर्गा केरी देवस्थान आणि इकडं सुवर्ण कलश बसवलेला आहे. आणि आता आम्ही जाऊया आतमध्ये. हे बघा ही आहे देवीची मूर्ती विजयादुर्गा. नको रे. हा रे बाबा, श्री विजयदुर्गा प्रसन्न. आणि आज तुम्ही इकडं गर्दी पाहू शकता किती आहे ती. तर मंडळी बघा आता थोड्याच वेळात आता आरती सुरू होणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतो.
नमस्कार, आम्ही आता विजयादुर्गेचं देवस्थान विजया देवीचं दर्शन घेऊन निघालो आहोत आणि आमच्या नातेवाईकांच्या लग्न सोहळा आहे वळवई इथे. सुंदर असं आणि एक देवस्थान आहे शांतादुर्गा. या मंडपात जाणार आहे आणि लग्न सोहळ्याचा भोजनाचा आस्वाद घेणार. हे आम्ही पोचलेलो आहे. हनुमानाचं मंदिर आहे सुंदर असं, त्या प्रांगणामध्ये आहे, विजयादुर्गा संस्थानच्या प्रांगणामध्ये आहे.
इकडे पाहू शकता.
अश्वत्थ हनुमान मंदिर असं नाव, हनुमानाचं नाव आहे. म्हणजे सुंदर असं हे बघा बागायती, किती सुंदर कोवळी झाडं आहे सुंदर असे. आणि इथे वरती सुंदरसं तळं आहे. या बागायतीला सगळं तळ्याचं पाणी पुरवलं जातं. मोठी बागायती आहे इथे. लोकांचा व्यवसाय म्हणजे बागायती, काजू असे आहे. हे बघा इथून विजयादुर्गा संस्थानाचा सुवर्ण कलश जो आता स्थापन केलेला आहे ते दिसत आहे बघा, सुंदर असा. हे बघा पाणी, निसर्गाने पाणी बघा दिलेलं आहे, सुंदर पाणी दिलेलं आहे. इतका उकाडा होऊन सुद्धा पाण्याचा एक थेंब सुद्धा कमी झालेला नाही. हे एक मोठं भाग्य. आणि थोड्याच वेळाने आम्ही परत तुमच्या लग्न सोहळ्याला जातो. धन्यवाद.
मंडळी बघा आता आम्ही इकडं आलोय जेवायला आणि गर्दी खूपच आहे बघा. आता आम्ही लाईनीत राहिलेलो आहे जेवायला. मंडळी बघा आता जेवण घेतलेलं आहे मी, अभिषेक पण जेवायला लागलेला आहे आणि इकडं बाकीचे लोक पण जेवायला लागलेले आहे. मंडळी आता फायनली फंक्शन बी झालेलं आहे आणि जेवण पण सगळं झालेलं आहे आणि भरपूर फोटो काढले, खूप मजा आली. सो आता आम्ही चाललोय तिस्कावर, अभिषेकच्या फ्लॅटवर आणि आज मी तिकडेच राहणार आहे. सो आता जाऊया, let's go. बघा आता चालवत आहे अभिषेक गाडी, एकदम मस्त चालवत आहे गाडी.
आणि आता आम्ही खांडेपारला पोहोचत आलेलो आहे. आणि हे बघा, मी आता अभिषेकाचं स्कूल दाखवतोय. बघा, हे आहे अभिषेकाचं स्कूल. तो इकडेच शिकलेला फ्रॉम 5th to 10th. मंडळी, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे फ्लॅटवर आणि आता आमचं खाऊन पण झालेलं आहे सगळ्यांचं. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.